जिल्ह्याला बदल हवा आहे, तो आपण घडवणार:-रविकांत तुपकर. गेल्या 15 वर्षात सांगण्यासारखे एकही काम विद्यमान खासदार यांनी केले नाही. एकही लहान मोठे प्रकल्प जळगाव जामोद, संग्रामपूर तालुक्यात आला नाही. आता जनता कमालीची नाराज आहे. प्रस्थापितांनाही जनता कंटाळली आहे. त्यामुळे जिल्ह्याला बदल हवा आहे. सर्वांच्या आशीर्वादाने आपण हा बदल घडविणार, असे प्रतिपादन रविकांत तुपकर यांनी जळगाव जामोद येथील सभेमध्ये बोलताना दिले. जळगाव जामोदमध्ये रविकांत तुपकर यांच्या प्रचारार्थ रॅली निघाली व नंतर पार पडलेली सभा परिवर्तनाचा नारा देणारी ठरली.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.